मुंबईच्या साकीनाका पोलिसांची आठ कोटींचा M D ड्रग्ज विरोधात मोठी कारवाई. वसई कामनगाव परिसरात M K green cement block बनवणाऱ्या कंपनीमध्ये M D ड्रग्ज बनवणाऱ्या फॅक्टरीवर ही मोठी कारवाई करण्यात आली. या सिमेंट बनवणाऱ्या कंपनीमध्ये बनवण्यात येत होते ड्रग्ज. या कारवाईमध्ये चार किलो M D ड्रग्ज जप्त करण्यात आले आहे. या चार किलो M D ड्रग्जचा बाजारभाव जवळपास आठ कोटी रुपये असल्याची माहिती मिळत आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली आहे. यामध्ये मुख्य आरोपी फरार असून त्याचा शोध साकीनाका पोलिसांकडून घेतला जात आहे.
चोवीस एप्रिलला साकीनाका पोलीस स्टेशनचा अंमली विरोधी पथकाचे A P I One Way, P S I Pardeshi, आमचे स्टाफ खैरमोडे, पवार, करांडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली की सेंट जूड चौकाच्या जवळ साकीनाकामध्ये एक इसम हा अंमली पदार्थ विक्रीकरिता येणार आहे. यावरून सादिक शेख याला ताब्यात घेतलं, त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे त्रेपन्न ग्रॅम एम डी अंदाजे किंमत दहा लाख रुपये हा त्याच्याकडून जप्त करण्यात आला. पुढील तपासामध्ये चौकशी केली असता या हा जो काही एम डी पदार्थ आहे हा कुठे बनवला जातो याचा शोध घेतला आणि आमच्या या पथकाने अथक परिश्रम करून मेहनत घेऊन साठ तासाच्या आत कामगाव वसई या ठिकाणी असलेला एम के ग्रीन हा सिमेंट ब्लॉक बनवण्याचा जो कारखाना होता या कारखान्यामधील एका शेडमध्ये छापा टाकला आणि या शेडमधून एम डी बनवण्याचा कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे. या कारवाईमध्ये त्या ठिकाणी आम्हाला चार किलोचा एम डी पदार्थ मिळालेला आहे. त्याच पदार्थ त्याच प्रकारे एम डी बनवण्यासाठी उपयोगी असणारं सेंट्रिफ्युगल मशीन की जे शुद्धीकरणासाठी आणि त्याचप्रमाणे लिक्विडपासून सॉलिड बनवण्यासाठी वापरलं जातं आणि दोन रेफ्रिजरेटर तीनशे लिटर कॅपॅसिटीचे की जे हे स्लो कुलिंग करून जो काय सॉलिड एम डी बनवलेला आहे त्याचं क्रिस्टलायझेशन करण्यासाठी वापरलं जातं, हे तिथून जप्त केलेलं आहे. एकूण जी काही कारवाई आहे ही चार किलो त्रेपन्न ग्रॅम एम डीची आहे आणि याची मार्केट व्हॅल्यू ही साधारणतः आठ कोटी चार लाख बासष्ट हजार इतकी आहे. आमच्या साकीनाका पोलीस स्टेशनने सलग दोन हजार तेवीसमध्ये एक कारखाना उद्ध्वस्त केलेला आहे, सन दोन हजार चोवीसमध्ये दोन कारखाने उद्ध्वस्त केलेले आहेत आणि सन दोन हजार पंचवीसमध्ये आत्तापर्यंत हे दोन, एक लखनौचा एक कारखाना आणि हा वसईचा एक कारखाना असे दोन कारखाने उद्ध्वस्त केले. यामध्ये आत्तापर्यंत तीन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. हे तिन्ही आरोपी हे सप्लाय चेनमधील आहेत. मुख्य आरोपीचा शोध चालू आहे, त्याच्यामध्ये तपास अजून चालू आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Mumbai.